या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
त्यांनी घरात भांडण काढून बाहेर गेले साहेब. त्यांनी घरात भांडण काढून बाहेर गेले साहेब. त्यांच्या वडिलाला पण मारहाण करून त्यांनी हाकललं होतं. त्यांच्या वडिलाला पण मारहाण करून त्यांनी हाकललं होतं. त्याच्या बापाला मी घेतले नव्हते बाबा. त्याच्या बापाला मी घेतले नव्हते बाबा.
Solapur शहरातील कर्णिकनगर येथील रोहित ठणकेदार आणि अश्विनी केसापुरी यांच्या दुहेरी आत्महत्या प्रकरणाने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. रोहितच्या आत्महत्येमागील कारणांबाबत सुरुवातीला अनेक तर्क वितर्क लावले जात होते. विशेषतः त्याच्या सख्ख्या आईवडिलांच्या अनुपस्थितीमुळे तो भावनिकदृष्ट्या खचला असावा असा अंदाज होता. मात्र सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलच्या मुलाखतीत रोहितच्या आईने दिलेल्या माहितीमुळे या प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. रोहितच्या आईने सांगितले की रोहित हा माझाच मुलगा आहे. आत्महत्येपूर्वी रोहितने घरात भांडण केलं होतं, वडिलांना घराबाहेर काढलं होतं आणि तो आई-वडिलांना आर्थिक मदतही करत नव्हता. या धक्कादायक खुलाशामुळे रोहितच्या आत्महत्येमागील कारणाबाबत नव्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. यामुळे घरातील कौटुंबिक कलह हे एक मुख्य कारण असू शकतं, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. यापूर्वी प्रसारमाध्यमामध्ये रोहित आणि अश्विनी त्यांच्या नात्याबाबत मानलेले भाऊ बहीण आणि त्यांच्या भावनिक गुंतागुंतीबाबत अनेक तर्क लावले गेले होते. परंतु आता कौटुंबिक भांडणाचा मुद्दा समोर आल्याने तपासाची दिशा बदलू शकते. MIDC police या प्रकरणी सखोल तपास करत असून अश्विनीच्या मोबाईल फोनमधील कॉल डिटेल्स, चॅट हिस्ट्री आणि सोशल मीडिया गतिविधी तपासल्या जात आहेत. तसेच आत्महत्या झालेल्या बंगल्याच्या मालकाची चौकशी आणि दोघे तिथे कसे पोहोचले याचाही तपास सुरू आहे. रोहितच्या आत्महत्येमागे घरातील भांडणे, आर्थिक तणाव, अश्विनीशी असलेले नाते की अन्य काही कारणे आहेत हे पोलिसांच्या तपासानंतरच स्पष्ट होणार आहे. सध्या पोलिसांनी या प्रकरणात सापडलेल्या टेडपानांच्या चिठ्ठीतील मजकूर आणि दोघांच्या सोशल मीडियाचा स्टेटस आधार घेत पुढे तपास नेला जात आहे. या प्रकरणाने सोलापूर शहरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिक आणि प्रसारमाध्यमामध्ये याबाबत सतत चर्चा सुरू आहे. पोलिसांच्या तपासाकडून आता सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे.